सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू असताना भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका वकिलानं बूट फेकण्याचा प्रयत्न केला. गवई हे भारताचे पहिले बौद्ध सरन्यायाधीश आहेत. सर्वोच्च न्यायालयात वकील राकेश किशोरनं सरन्यायाधीश बी आर गवई यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न केला. या घटनेत मिरजेत तीव्र पडसाद उमटले. Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीनं जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी वकील राकेश किशोर यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. तसेच जोरदार निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी आरपीआयचे पश्चिम महाराष्ट्र प्रदेश सचिव महावीर कांबळे, शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, युवक जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, I T sale जिल्हाध्यक्ष योगेंद्र कांबळे, कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष संतोष जाधव, जिल्हा सरचिटणीस मिलिंद मेटकरी, मिरज शहर अध्यक्ष उपाध्यक्ष सचिन सकटे, तालुका सरचिटणीस प्रथमेश कुरणे, ज्येष्ठ नेते मधुकर मामा कांबळे, अनिल कांबळे, आयुब कुडचीकर, फारुख पठाण, अभिनव कांबळे, रमजान शेख, नागेश यादव, रसिक जकाते आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
या देशामध्ये एकोणीसशे पन्नास साली एक राज्यघटना म्हणजे भारताचं संविधान लागू झालं आणि एकोणीसशे सत्तावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दुसरी जुनी राज्यघटना म्हणजे मनुस्मृती जाळून त्यावेळेला बाबासाहेब आंबेडकरांनी एक सुरुवात केली आणि एकोणीसशे पन्नास साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला संविधान नावाची राज्यघटना दिली. या संविधानाच्या आधारे सुप्रीम कोर्टाची स्थापना झाली. काल सुप्रीम कोर्टामध्ये एक अतिशय निंदनीय घटना घडली. त्या राकेश किशोर नावाच्या हरामखोर अवलादीनं काल चीफ जस्टिस ऑफ इंडिया बौद्ध समाजाचे झाले म्हणून त्यांच्या पोटात एक पोटदुखी झाली आणि त्याच्यामुळे ती जलन त्यांची बाहेर आली आणि त्या चीफ जस्टिस ऑफ इंडियांच्यावर बूट टाकण्याचा एवढी धाडस त्या माणसाची झाली आहे. खरं सांगायचं म्हणजे तर त्यांना फक्त बौद्ध समाजाचा माणूस त्या खुर्चीवर बसतोय ही त्यांची पोटदुखी झालेली आहे. आणि पाच हजार वर्षापूर्वीची वर्ण वर्चस्ववाद मिटवून टाकून सगळ्यांना अधिकार देऊन भारतीय संविधानाच्या माध्यमातून एखादा दलित माणूस त्या ठिकाणी खुर्चीवर बसतोय, ही खरं तर भारतीय राज्यघटनेचा विजय आहे. आज त्या राकेश किशोर नावाच्या माणसाने काल जे कृत्य केलं ते Republican Party of India Athawale गटाचे आम्ही सर्वच्या सर्व पदाधिकारी, इथं सर्व जातीय धर्माचे लोक आहेत, इथं मुस्लिम समाजाचे लोक आहेत, मराठा समाजाचे लोक आमच्या पक्षामध्ये आहेत, बौद्ध समाजाचे आहेत, मातंग समाजाचे आहेत, ख्रिश्चन आहेत, या सगळ्यांनी आज या घटनेचा आम्ही निषेध करायचं ठरवलेलं आहे.
भारताचे सर्वोच्च न्यायाधीश आदरणीय गवई साहेब, या गवई साहेबाच्यावर ज्या मनुवाद्यानं वकील नावाचा व्यक्ती असून त्याने बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला, त्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध केलेला आहे. मला एवढंच विनंती आहे सरकारला की सरकारने यात लक्ष घालावं. मोदी साहेब असून दे, केंद्रामध्ये फडणवीस साहेब असून दे, की स्थानिक लेवलला बी जे पीच्या कार्यकर्त्यांनी किंवा नेते मंडळांनी या विषयीमध्ये लक्ष घालून त्याचा बी जागोजागी निषेध व्हायला पाहिजे होता, पण झालेला नाही. येणाऱ्या लोकसभा विधानसभा झालेल्या आहेत, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ह्या इलेक्शनवर तुमच्यावर आम्ही युती करणार नाही. कारण आम्ही गेले वीस वर्षे बी जे पी बरोबर युती करत असताना जर आमच्या असं समाजाच्या व्यक्तीवर जर अन्याय होत असेल तर येणाऱ्या काळामध्ये आम्हाला वेगळा विचार केल्याशिवाय राहणार नाही. Republican Party of India.